इकडे अमळनेर मतदारसंघात अनिल पाटील यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. एक लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस मते अनिल पाटलांना मिळालेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी, पाहूयात.
जळगाव जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात महायुतीने घवघवीत यश मिळवले असून या ठिकाणी महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. दरम्यान संपूर्ण राज्याचं लक्ष असलेल्या अमळनेर मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अनिल पाटील यांनी देखील विजय मिळवला असून या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. दादा, खरं तर सर्वात पहिले तुमचं अभिनंदन. एकंदरीतच संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे ते अमळनेर विधानसभा मतदारसंघाकडे लागलेलं होतं. ज्या पद्धतीने काही जे सर्वे समोर आलेले होते त्यामध्ये पाहायला गेलं तर कुठेतरी आपण पिछाडीवर असल्याचं बोललं जात होतं, मात्र या ठिकाणी जे आहे आपण दणदणीत विजय मिळवलेला आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
आणि मुळामध्ये सर्वे कसा केला जातो याच्याविषयी मी श साशंक आहे. सर्वेमध्ये एकशे अठ्ठावीस, एकशे सत्तावीस, एकशे वीस अशा जागा दाखवल्या जायच्या आणि एकदम शंभर क्रॉस करून पुढे जातात कशा? म्हणजे मग खरोखर सर्वे केला जातो का केला नाही जात? केवळ फक्त आपला टी आर पी वाढवण्याकरता किंवा आपलं महत्त्व वाढवण्याकरता हे सर्वे केले जातात का? आज महाराष्ट्रामध्ये काही चॅनलमध्ये तर माझ्या मतदारसंघाचाही सर्वे झाला आणि मी पराभूत झालेलो आहे असं त्या ठिकाणी चित्र उभं केलं, पण प्रत्यक्षात ज्याला निवडून आणलं, ज्याला निवडून आणण्याकरता सर्वेमध्ये रिपोर्ट दाखवला जायचा त्याचं नावसुद्धा या मतदारसंघामध्ये चुकीचं होतं. ज्याला नावच माहिती नसतं की कोणाला आपल्याला सर्वेमध्ये निवडून द्यायचं आहे, तर तो सर्वे कसा, हा मला खरा प्र-, प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातल्या जनतेचा एक प्रकारचा महायुतीच्या सरकारवर विश्वास होता आणि त्या विश्वासाच्या दृष्टी दृष्टीने जर का आपण बघितलं तर हे यश महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवरती विश्वास दाखवून सिद्ध केलेलं आहे.
खरं तर राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अमळनेर मतदारसंघातून अनिल पाटील हे पुन्हा विजयी होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ असं थेट आव्हानच खरं तर शरद पवारांनी दिलेलं होतं.
नाही, मुळात पवार साहेबांच्या पोटात काही असतं आणि ओठात काही असतं असं म्हणतात, मला माहिती नाही पण लोक म्हणतात. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या पोटात कदाचित मी निवडून आलो पाहिजे असंच त्यांच्या पोटात असेल आणि ओठामध्ये त्यांनी वेगळंच वाक्य काढलं असेल, पण तरी तसं असलं तरीसुद्धा माझ्या मतदारसंघाचा म